नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण TET परीक्षा दिनांक 23/11/2025 रोजी जी होणार आहे त्या अनुषंगाने बालमानसशास्त्र संदर्भात प्रश्नाची सिरीज ह्या ठिकाणी बघतोय. काल आपण पहिल्या पार्टमध्ये बालविकास संकल्पना बघितले, दुसऱ्या पार्टमध्ये शिक्षण व अध्यापन असे 50-50 प्रश्नाचे आपण सिरीज ह्या ठिकाणी बघतोय. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी टेस्ट सिरीज आहे ही तुम्हाला त्या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण शिक्षण व अध्यापन बघितलं, त्या शिक्षण व अध्यापनामध्ये 50 प्रश्न बघितले. आज आपण समावेशक शिक्षण त्या संदर्भात 50 प्रश्न ह्या ठिकाणी बघणार आहोत. समावेशक शिक्षण अशा पद्धतीने प्रश्न तयार केलेले आहेत की जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे विचारले जातील किंवा तुमची कन्सेप्ट ही क्लिअर होईल. चला आज आपण 50 प्रश्न हे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे समावेशक शिक्षणासंदर्भात ह्या ठिकाणी बघणार आहोत. पहिला आहे प्रश्न, समावेशक शिक्षणाचा मुख्य उद्देश कोणता आहे? योग्य उत्तर आहे सी, सर्व विद्यार्थ्यांना समान संधी देणे. 2 नंबरचा प्रश्न आहे, सर्वांसाठी शिक्षण एज्युकेशन फॉर ऑल ही संकल्पना कोणाशी निगडीत आहे? योग्य उत्तर आहे ए, समावेशक शिक्षण. प्रश्न क्रमांक 3, दिव्यांग मुलांना सामान्य शाळेत शिकण्याची संधी देणे याला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे बी, समावेशक. 4 नंबरचा प्रश्न आहे, शिकण्यात अडचण असलेल्या मुलांसाठी सर्वात आवश्यक बाब कोणती? योग्य उत्तर आहे बी, वैयक्तिक लक्ष. 5 नंबरचा प्रश्न आहे, डायलेक्सिया म्हणजे कोणती अडचण? योग्य उत्तर आहे सी, वाचन लेखनाची. 6 नंबरचा प्रश्न आहे, समावेशक शिक्षणात शिक्षकाची मुख्य भूमिका कोणती आहे? योग्य उत्तर आहे बी, विविधतेला मान्यता देणे. 7 नंबरचा प्रश्न आहे, ADHD असलेल्या विद्यार्थ्यांना कोणती समस्या असते? योग्य उत्तर आहे ए, लक्ष केंद्रित ठेवण्यात. 8 नंबरचा प्रश्न आहे, ब्रेल लिपी कोणासाठी वापरली जाते? योग्य उत्तर आहे बी, दृष्टीबाधित विद्यार्थी. 9 नंबरचा प्रश्न आहे, समावेशक शिक्षणात रॅम्प बसवण्याचा उद्देश काय आहे? योग्य उत्तर आहे व्हीलचेअरवरील विद्यार्थ्यांना सोयीसाठी. 10 नंबरचा प्रश्न आहे, साइन लँग्वेज म्हणजे काय? योग्य उत्तर आहे बी, श्रवण बधीर विद्यार्थ्यांची भाषा. 11 नंबरचा प्रश्न आहे, समावेशक शिक्षण कोणत्या तत्वावर आधारित आहे? योग्य उत्तर आहे ए, समानता. 12 नंबरचा प्रश्न आहे, विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिकवताना काय आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे ए, विशेष शैक्षणिक साधने.
त्यानंतर 13 नंबरचा प्रश्न आहे, रिसोर्स रूम म्हणजे काय? योग्य उत्तर आहे बी, विशेष साधनाची सज्ज कक्ष. 14 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह क्लासरूममध्ये विद्यार्थ्यांमधील नाते कसे असावे? योग्य उत्तर आहे बी, सहकार्यात्मक. त्यानंतर 14 नंबरचा प्रश्न झालेला आहे. 15 नंबरचा प्रश्न आहे, समावेशक शिक्षणात IEP म्हणजे काय? योग्य उत्तर आहे बी, इंडिव्हिज्युअलाइज एज्युकेशन प्लॅन. 16 नंबरचा प्रश्न आहे, विशेष गरजा असलेल्या मुलांना मदत करणारा सहाय्यक कोण? योग्य उत्तर आहे ए, शैक्षणिक समुपदेशक. 17 नंबरचा प्रश्न आहे, स्लो लर्नर विद्यार्थ्यांना शिक्षकांनी काय करावे? योग्य उत्तर आहे सी, अतिरिक्त सराव व प्रोत्साहन द्यावे. 18 नंबरचा प्रश्न आहे, शारीरिक दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शाळेत काय असावे? योग्य उत्तर आहे बी, रॅम्प. 19 नंबरचा प्रश्न आहे, डायकॅल्क्युलिया म्हणजे अडचण कोणत्या क्षेत्रात असते? योग्य उत्तर आहे ए, गणित. 20 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन ही संकल्पना भारतात कोणत्या शिक्षण आयोगाने अधोरेखित केली? योग्य उत्तर आहे बी, कोठारी आयोग. 21 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये पिअर ट्युटरिंगचा उपयोग कशासाठी होतो? योग्य उत्तर आहे बी, विद्यार्थी एकमेकांकडून शिकावेत. 22 नंबरचा प्रश्न आहे, कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी कोणती पद्धत उपयुक्त ठरते? योग्य उत्तर आहे ए, श्रवण यंत्र. 23 नंबरचा प्रश्न आहे, समावेशक शिक्षणात डिफरन्शिएट इन्स्ट्रक्शन म्हणजे काय? योग्य उत्तर बी, प्रत्येकाच्या गरजेनुसार शिकवणे. 24 नंबरचा प्रश्न आहे, भारतात समावेशक शिक्षण संकल्पनेला कायदेशीर आधार कोणत्या कायद्याने मिळाला? योग्य उत्तर आहे ए, RTE act 2009. 25 नंबरचा प्रश्न आहे, मानसिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी काय आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे बी, पुनरावृत्ती व सराव. 26 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह क्लासरूममध्ये शिक्षकाने कोणती भूमिका पार पाडावी? योग्य उत्तर आहे बी, मार्गदर्शक व समुपदेशक. 27 नंबरचा प्रश्न आहे, लर्निंग डिसॅबिलिटीमध्ये कोणते समाविष्ट आहे? योग्य उत्तर आहे ए, डायलेक्सिया. 28 नंबरचा प्रश्न आहे, दृष्टबाधित मुलांसाठी कोणते शिक्षण साधन उपयुक्त आहे? योग्य उत्तर आहे ए, ऑडिओ टेप. 29 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचा मूलभूत तत्व कोणते आहे? योग्य उत्तर आहे बी, समता व न्याय. 30 नंबरचा प्रश्न आहे, विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी कोणते मूल्यमापन योग्य आहे? योग्य उत्तर आहे ए, मौखिक परीक्षा. 31 नंबरचा प्रश्न आहे, ॲसिस्टिव्ह टेक्नॉलॉजी म्हणजे काय? योग्य उत्तर आहे बी, दिव्यांग विद्यार्थ्यांना मदत करणारे साधन. 32 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये पालकाची भूमिका कोणती? योग्य उत्तर आहे बी, सक्रिय सहभाग.
33 नंबरचा प्रश्न आहे, शारीरिक अपंग विद्यार्थ्यासाठी कोणते साधन उपयुक्त आहे? योग्य उत्तर आहे ए, व्हीलचेअर. 34 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये काउन्सिलिंग का आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे बी, विद्यार्थ्यांच्या भावनिक अडचणी सोडवणे. 35 नंबरचा प्रश्न आहे, डिसग्राफिया असलेल्या विद्यार्थ्यांना कोणती अडचण असते? योग्य उत्तर आहे बी, लेखन. 36 नंबरचा प्रश्न आहे, समावेशक शिक्षणाचा पाया कोणता आहे? योग्य उत्तर आहे बी, समान संधी. 37 नंबरचा प्रश्न आहे, रिसोर्स टीचर म्हणजे कोण? योग्य उत्तर आहे बी, विशेष गरज असलेल्या विद्यार्थ्यांना मदत करणारा शिक्षक. 38 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह क्लासरूममध्ये कोणत्या प्रकारचे वातावरण असावे? योग्य उत्तर आहे बी, सहकार्यशील. 39 नंबरचा प्रश्न आहे, भारतात दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? योग्य उत्तर आहे ए, 1995. 40 नंबरचा प्रश्न आहे, मेन स्ट्रीमिंग म्हणजे काय? योग्य उत्तर आहे ए, दिव्यांग मुलांना सामान्य शाळेत सामावून घेणे. 41 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये शिकणाऱ्यांच्या विविधतेचा स्वीकार करणे म्हणजे काय? योग्य उत्तर आहे ए, इक्वेलिटी. 42 नंबरचा प्रश्न आहे, दृष्टिबाधित विद्यार्थ्यांना नकाशे शिकवण्यासाठी काय उपयोगी आहे? योग्य उत्तर आहे ए, स्पर्शनशील नकाशे, टॅक्टाईल मॅप्स. 43 नंबरचा प्रश्न आहे, समावेशक शिक्षणात टीम टीचिंग का उपयुक्त आहे? योग्य उत्तर आहे बी, सहकार्य व मदत वाढवण्यासाठी. 44 नंबरचा प्रश्न आहे, डायकॅल्क्युलिया असलेल्या विद्यार्थ्यांना कोणती मदत उपयुक्त आहे? योग्य उत्तर आहे ए, गणिती खेळ. 45 नंबरचा प्रश्न आहे, झिरो रिजेक्शन पॉलिसी कोणत्या शिक्षणाशी निगडीत आहे? योग्य उत्तर आहे ए, समावेशक शिक्षण. 46 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये रेमिडियल टीचिंग का आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे बी, शिकण्यातील अडचणी दूर करण्यासाठी. 47 नंबरचा प्रश्न आहे, विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी कोणते मूल्यांकन योग्य आहे? योग्य उत्तर आहे CC म्हणजे सतत व व्यापक मूल्यांकन किंवा सातत्य व सर्वंकष मूल्यमापन महत्त्वाचे आहे. 48 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये क्लासरूम ॲडॅप्टेशन म्हणजे काय? योग्य उत्तर आहे वर्गातील शिक्षण साधनामध्ये बदल. 49 नंबरचा प्रश्न आहे, समावेशक शिक्षणाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य कोणते आहे? योग्य उत्तर आहे बी, समानता व सहकार्य. 50 नंबरचा प्रश्न आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? योग्य उत्तर आहे बी, सकारात्मक प्रोत्साहन. बघा विद्यार्थी मित्रांनो, समावेशक शिक्षणासंदर्भात हे 50 प्रश्न बघितलेले आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सतत व सर्वांगीण मूल्यमापन, असेसमेंट अँड इव्हॅल्युएशन CCE संदर्भात 50 हे प्रश्न बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून त्यांनाही TET संदर्भात फायदा होणार आहे. धन्यवाद.